वडापाव, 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 चा कॉफी कांदा भजी वडापाव. वडापाव, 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 चा कॉफी कांदा भजी वडापाव. मिसळपाव, वडापाव, मिसळपाव, वडापाव, चा कॉफी कांदा भजी वडापाव.
नमस्कार, आपण आहोत सावंतवाडीमध्ये. सावंतवाडी शहरामध्ये कोणीही पर्यटक आला तर तो पहिल्यांदा येतो पेडणेकरांकडे, कारण पेडणेकरांचा वडा खाल्ल्याशिवाय दिवसाची सुरुवात होत नाही आणि रात्री सुद्धा झोपण्यापूर्वी, संध्याकाळी म्हणजे जेवणापूर्वी सुद्धा पेडणेकरांचा वडा खाल्ल्याशिवाय पेटपूजा होत नाही. या ठिकाणी सुनील पेडणेकर साहेब आपल्यासोबत आहेत, माजी नगरसेवक आहेत, तळमळीचे सामाजिक कार्यकर्ते आहेत. या ठिकाणी हे दादा वडा बघा कसा छान वडा सोडतायत, बघा खमंग वास येतोय सोडताना, अतिशय सुंदर असा मसाला. पहिल्यांदा मी जातोय पेडणेकरांकडे, ते व्यस्त आहेत. 2 मिनिटं दादा. पेडणेकर साहेब, आज तुमचा डे आहे, जागतिक वडापाव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सावंतवाडी म्हटलं की सुनील पेडणेकर हे नाव वादळी व्यक्तिमत्व आहे. जिथे अन्याय तिथे तुटून प्रहार करण्याचं त्यांचं मानस आहे आणि गेली कित्येक वर्ष अन्यायाच्या विरुद्ध ते लेखणी चालवतात, अन्यायाविरुद्ध ते वाणी चालवतात. ही एक बाजू झाली, पण त्यांची दुसरी बाजू अशी आहे की त्यांचा जो हा मस्त खमंग असा वडा आहे, हा वडा पूर्ण तळकोकणामध्ये फेमस आहे. देवगड पासून लोक, वैभववाडी पासून लोक या ठिकाणी वडा खायला येतात आणि वडा खायचा तर तो फक्त सुनील पेडणेकरांच्या पेडणेकर वडा. आता त्यांनी याच धर्तीवर दुसरी शाखा पण आपण दाखवणार आहोत, त्या ठिकाणी आपण जाणारच आहोत, पण ही पहिली शाखा जिथून सुरुवात केली. पहिल्यांदा शुभेच्छा तर दिलेल्याच आहेत. पेडणेकर साहेब, आज जागतिक वडापाव दिवस आहे, तुमच्या वडापाव खाणाऱ्या तुमच्या ग्राहकांना कशा शुभेच्छा द्या?
मुळात हा वडापाव स्टॉल ही माझी किमाई नसून माझ्या बायकोची होती. कारण एक महिला म्हणून तिला काहीतरी वेगळं करून दाखवायचं होतं, म्हणून माझ्या पत्नीने हा वडापावचा स्टॉल सुरू केला.
आणि उदंड प्रतिसाद मिळतोय त्या.
सुरुवातीला मला वाटलं इथे आता सिनेमा टॉकीज बंद पडलंय, इथली ऑफिसेस गेली आहेत, शाळा वगैरे गेल्या, त्या साईडला आता असं व्यवसाय होणार नाही. परंतु माझ्या बायकोने, पत्नीने जो वडापाव सुरू केला तो रुचदार वडा लोकांना भावला आणि या भागामध्ये सिनेमा टॉकीज बंद पडल्यानंतर या बाजूला कोण शुकशुकाट होती, हा शुकशुकाट असलेला भाग या वडापाव सेंटरमुळे पुन्हा ऊर्जित अवस्थेत आला. आता पुण्याचे लोक आहेत, मुंबईचे लोक आहेत, काही गुजरातचे लोक मुद्दामून ते वडापाव खायला येतात. कारण या ठिकाणी गुजरातची एक टीम आली होती सहल घेऊन, त्यांना तो वडापाव आवडला. पण दुसऱ्या वर्षी त्या सगळ्या बायका पुन्हा या ठिकाणी आल्या.
पुन्हा पुन्हा हलक्यात.
जवळजवळ 30-35 बायका या ठिकाणी बसल्या.
म्हणजे जे वाक्य फेमस आहे, मी पुन्हा येईन पण तो पेडणेकरांच्या वडा खायला, इथे लागू पडतो.
ते आत्ता तर हा व्यवसाय करत असताना मला सामायिक क्षेत्रात काम करायला वेळ पण मिळत नाही. मी चिरफाडवर बातम्या लिहायचो, ते बातम्या लिहायला वेळ मिळत नाही.
बरोबर.
अशी अवस्था आज माझ्या व्यवसायाची आहे.
पण ही जी मंडळी आहे म्हणजे अगदी आबाल वृद्धापासून लहानांपासून मोठ्यांपर्यंत, अगदी म्हणजे 5 वर्षाचा मुलापासून तर 75 वर्षाचा म्हाताऱ्यापर्यंत तुमच्या वड्याची काय खासियत?
आज मी पाम तेल वापरत नाही.
अच्छा,
माझा माल एक नंबर. मी तेल सगळ्यात महागडं तेल हे मी त्या वडापावला वापरतो. आला लसूण वगैरे जे आहेत आयटम, ते सगळे महागड्या वस्तू माझ्या आहेत. मला जास्त पैसे मिळावेत या अपेक्षा मी करत नाही. लोकांचं आरोग्य, ज्या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न येतो, लहान मुलं येतात, कॉलेजची मुलं येतात, विद्यार्थी येतात, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. कारण अलीकडे लहान लहान
एक मिनिट, खूप महत्वाचं आहे. जंक फूडच्या माध्यमातून किंवा अजिनोमोटोच्या माध्यमातून अनेक मुलांना वेगवेगळे आजार होतात, ती काळजी स्वतः पेडणेकर घेतात. त्यांनी सांगितलं की त्यांचं जे तेल आहे ते पाम तेल नाहीये, तर ते चांगल्या क्वालिटीचं तेल वापरतात आणि असे खूप कमी स्टॉल्स आहेत ज्या ठिकाणी ग्राहकांची काळजी घेतली जाते, त्यापैकी पेडणेकर.
आणि यामुळे काय झालंय की आरोग्याचा प्रश्न चांगला असल्यामुळे सावंतवाडीकर या वडापावच्या स्टॉलकडे येतात, वडा घेऊन जातात. त्याकरता वडापाव खाल्ल्यानंतर त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची दक्षता आम्ही घेतो.
अजून एक गोष्ट सांगतोय प्रेक्षक मित्र हो, या मिरच्या बघा, या काही लोक वडा तर घेतात पण मिरच्या जास्त पार्सल करतात, याचं रहस्य काय हो?
तर वडापाव सोबत जी आम्ही मीठ टाकलेली मिरची असते पातळलेली, ती खाल्ल्यानंतर अनेक रुचदार त्या वड्याचे अनेक रुचदार होते. की दुसरं म्हणजे कसं झालंय की सावंतवाडीमध्ये मी वडापाव स्टॉल काढल्यानंतर अनेकांचे जे व्यवसाय होते, जे पाम तेल देऊन व्यवसाय करत होते, त्याच्यावर परिणाम झाला.
आणि
मी
आणि सगळा गिऱ्हाईक इकडे आले.
त्यांना काय सांगतोय, तुम्ही पैसे कमवा पण कोणाच्याही आरोग्याशी खेळू नका.
क्या बात आहे.
हे पाम तेल हे लोकांना हार्ट अटॅक, त्यांना मधुमेह किंवा प्रेशर हे पाम तेल होतंय. मग तेल बंद करायचं असेल तर ती सुरुवात मी केलेली आहे.
एकच मिनिट, पुन्हा एकदा प्रेक्षकांनो बघा, एक दादा जरा ते हलवा ना असं मस्त बघा, वा वा वा. जो कोणी हा एपिसोड बघत असेल त्याला वाटत असेल आत्ताच पेडणेकरांच्या दुकानात जाऊन ताव मारावा, अशा पद्धतीचा मस्तपैकी तळलेला आणि तोही चांगल्या तेलामध्ये मस्तपैकी असा मला पण आता हाव सुटतोय, थोड्या वेळाने मी पण ताव मारणार. पण हा वडा जो आहे त्याची खासियत अशी आहे की हा चांगल्या क्वालिटीचा चांगल्या तेलामध्ये तळलेला आहे. पुन्हा एकदा येतोय वड्याकडे. आता मस्त वडा तयार झालेला आहे, इथे अनेक जण वडा घेतायत. दादा, किती वर्षापासून वडा खाताय का?
5 वर्षापासून. कशी आहे टेस्ट, कशी आहे? तू रे बाबा, चांगला आहे. किती वडे घेतले?
प्रॅक्टिस.
इथून पार्सल पॅटीस असेल, वडा असेल, मस्तपैकी भजी बघा.
सर.
बस, या पद्धतीचा हा प्रपंच अनेकांना खुणावतोय. तुम्ही स्वयं रोजगार निर्माण करा. जर सुनील पेडणेकर नावाचे गृहस्थ हे सगळं उभं करू शकत असतील, केवळ त्यांच्या पत्नीच्या सुपीक डोक्यातून आलेली ही संकल्पना. आज 8 ते 10 लोक या ठिकाणी त्यांची चूल पेटते. दादा दिवसभर उभं राहतात इथं, अनेक हजारो लोक या ठिकाणी वडा घेतात. तुमच्या हाताचा वडा या ठिकाणी मस्तपैकी खातात, कसं वाटतं?
सगळ्यांना छान वाटतंय.
तुम्हाला काय वाटतं? आनंद वाटतो ना?
मला बी आनंद वाटतोय, कारण तो मीच काढीत असतो, रोज काढीत असतो. बऱ्याच ठिकाणी काम करून आलोय.
साधारण किती वडे खातात तुम्ही?
तरी नाही तरी 1000 वडे काढतो मी इथे.
क्या बात आहे. खऱ्या अर्थानं नुसते वडेच नाही तर या ठिकाणी बघा, भजी आहे, पॅटीस
पॅटीस आहे, पॅटीस. पॅटीस आहे.
पॅटीस आहे, वडा आहे, समोसा आहे.
आहे, पॅटीस संपले, समोसे आहेत, अशा सगळ्या प्रकारचा या ठिकाणी नाश्ता
समोसे आहेत, पॅटीस असते.
मिरची भजी आहे, कांदा भजी आहे,
मिळतो. मिरची भजी आहे, कांदा भजी आहे. मी तमाम प्रेक्षकांना आणि ज्यांना खाण्याची आवड आहे अशा खवय्यांना विनंती करेल, आवाहन करेल, जर तुम्ही तळकोकणात आलात किंवा गोव्यात जात असाल तर मुंबई गोवा जुना हायवेला गोविंद चित्रमंदिराच्या बाजूला पेडणेकरांचा हा स्टॉल आहे. या ठिकाणी येऊन तुम्ही वडा नक्की खा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह.